80,000 रुपये द्यायला तयार झालेलो. किती?
80,000.
80,000. तरी माणसानं आपल्याला बैल नाही दिला.
काय म्हणा?
म्हणला 1 लाख रुपयेच्या 1 लाख रुपये पाहिजे तर पूर्ण बक्षीस घेऊन जाणार असलं तर बोला.
नमस्कार मित्रांनो, आपण आलोय मासुरनी. बबन यमगर, सतीश यमगर किंवा प्रकाश सुळे. मित्रांनो, ह्या नावा गाडी पळते. बाजीला तर संपूर्ण तुम्ही ओळखत असाल बाजीला, परंतु बाजीच्या दावणीचाच टॉपचं एक वासरू आहे मित्रांनो. चौसं झालंय आता बहुतेक, पण बाजी ज्याप्रमाणे बाजी नाव करतोय तसंच त्यानं आदत वयात चांगले मला वाटते नाव केले.
हो, आदत वयात चांगलं म्हणजे बाजीपेक्षा बी यांना आदत वयात चांगलं हे केलेत, गुलाल घेतलेत चांगल्या टॉपच्या गाड्या मारून. आदत वयात त्याचं टॉपच्या गाड्यामध्ये मारून एक चार गुलाल आहेत टॉपचं.
टॉपचा गुलाल आहे.
हा, आदतमध्ये हिंद केसरी झाला ह्यो.
आदत मध्ये हिंदी.
सातेवाडी मैदानात.
कुठने घेतलं शेट तुम्ही?
ही वासरू झऱ्यातच घेतलेली त्या.
हा, झऱ्यातूनच.
झऱ्यातच की.
हे बंधू तुमचं शरद यमगर. पर कुणी बघितलं वासरू हे?
ही पकाशेटनं बघितलेलं वासरू. मला फोन केला की असं असं वासरू बघितलं, घेऊया का आपण बाजी नंतर बी. मी त्यांना म्हणतो तो बाजी आहे आपल्याकडे टॉपचं, काय आता गरज नाही आपल्याला काय. तरी पण म्हणलं घ्या हे मासुरण्याला, आपल्याला मासुरण्यात एक आपलं पाहिजे घरासमोर वासरू म्हणून. घेतलं, डायरेक्ट इकडंच भरून आणलं. आणि म्हणलं कसं होईल ते. 9व्या महिन्यातच ह्यानं ह्याच्यावर डायरेक्ट माळशिरसला गट पास केलेला.
कोणाबर?
शूटर बरोबर.
शूटर बरोबर.
हा, आणि दोन मैदान इथं चोराडला, दुसऱ्या मैदानात मस्तान बरोबर पळाला चोरडाच्या गटपास, आणि तिसऱ्या मैदानात तर आंबोड्यात, सातेवाडीच मैदान आंबोड्यात झालेलं.
हा, बाजी दोघ पाहिलं.
हा, आणि तिथं पळालेलं बलमा 40 40.
बलमा 40.
40 आणि ह्यो, आणि त्यावेळेला त्यानं म्हणजे सेमीला टॉपची गाडी होती त्यावेळेला, महाराष्ट्राची टॉप.
त्यावेळेस.
त्यावेळेस.
सामना झालता ना त्यावेळेस.
सामना झालेला.
मग ती गाडी एक बरोबर बघा सामन्यात धरली गाडी, पण चांगली गाडी होती आणि त्यावेळेस त्या गाडीला कोण म्हणजे धरत नव्हतं.
नव्हतं धरत, कोणच धरत नव्हतं, कोणच धरत नव्हतं. आणि ती गाडी बाजी बी नाही धरू शकला आमचा. पण हे न करू धरून दाखवली. सामन्यात भरवू द्या, पण धरली गाडी.
बर, त्यानंतर आता कुठं मग परत कुठं राहिला, किती माहिती?
तर बाजी बरोबर राहुल राहिला दिगंजीला, पुजारवाडी मैदानात घरची गाडी आणलेली आम्ही. परत ना पाचुमरीच्या गुरु बरोबर राहिला. असे ह्याच्यात नेरल्याच्या मैदानात. हा, आणखीन आणखीन असे एक दोन मैदान कुठं तर राहिला.
दुसऱ्या वयात त्यानं म्हणजे आजच वयात लय गुलाल झाला, दुसऱ्या वयात म्हणजे?
नाही, दुसऱ्यात ना पळवलाच नाही. दुसऱ्यात चार किंवा पाच मैदान पळवलाय, जाईल तिथं गट पास करतोय.
दुसऱ्यात.
दुसऱ्यात.
पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, आदत मध्ये पब्लिकनं म्हणजे पळायला दिसला नाही, पण दुसऱ्या वयात आता त्यानं त्या दिवशी पब्लिकला लय पळाला.
आता ह्याच्यामध्ये अमरापूरच्या मैदानात कालच झालेलं मैदान.
17 नंबर गटात 1 नंबर तासावर पळाला पब्लिकनं बघा.
आणि सेमीला पण 2 नंबरला उतरले ना?
हा, सेमीला बी 2 नंबरला उतरली.
पब्लिक.
पब्लिकनच. इथं चोरडात बी त्या दिवशी गटाला 3 नंबर तासावर बाहेर न पळाला उजवीनं पारेकरच्या वाडीच्या वादळ बरोबर. आणि सेमीला 8 नंबर सेमीत 8 नंबर तासावर डावीनं पळाला.
दोन्ही खांदी पब्लिक.
पब्लिकनं.
काय हो शेट, बाजी सुद्धा दोन्ही खांदी पब्लिकचं भिताडा एक प्रकारे, म्हणजे बाजीला कुठं पायऱ्याला पब्लिकचा बैल असल्यामुळे पायऱ्याला अडचण येत नाही, ह्याला पण काय अडचण येत नाही?
नाही, आता ह्याच्या आता कसं झालंय, आदत वयात ह्याचं भरपूर ह्याला म्हणजे मोठं मोठं पैलवान हे आपल्या वेवघाट एक्सप्रेस वजीवर पळाला आहे, सगळं झालंय. फक्त आता कसं झालंय, दुशात आम्ही जास्त काढलेला नाही, त्याच्यामुळे आता कसं आहे, माणसाने अजून नजरत म्हणजे वाईच म्हणते ती का नाही, असं वाटतं की यायला बैल कसा काय खाली म्हणजे अजून वर नाही, पण आता निघायला लागलाय, आता माणसांनी दिसायला लागला या.
राहू दे. पण घरची गाडी तुमची हाणू शकता, पण एक लय उंच आहे, एक लय बुटका आहे.
नाही, ते बाजी पुऱ्या मापाचा बैल आला, त्याच्यामुळे हे जण त्याचं बाजीबर हाणूनच ह्याला व्हायचं आदत वयात लवकर येणं दात लावला या बाजीबर हाणल्यामुळेच.
उंची जरा जास्त होती, ह्याची कमी होती.
हे जी कमी आहे आणि बाजीची जास्त उंची आहे, ती जोटेल जोट मिळणार.
बाजीपेक्षा रागाचा बैल ह्यो.
हम्म? बाजी लय शांत पण
बाजीपेक्षा लय राग. हा, ह्याला लय राग.
पुढच्या रानाला लय पळते.
लय पळते आणि गाडी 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 असलं जीव सोडल पण गाडी नाही सोडणार.
आणि दोन्ही खांदी पब्लिक तुम्हाला वाटत होतं पळेल त्या दिवशी
नाहीच की.
म्हणजे जसं दात लावल्यानंतर लय शान झाले.
दात लावल्यापासून म्हणजे पब्लिकनं कधी आम्ही आदत वयात नाही पडला पब्लिकला, पण आता दुष्यात आल्यापासून जी पब्लिकला आम्ही पहिल्यांदा चोरडा ट्रायल केली, आईला म्हणलं सेमीला ती पळत नव्हतं, म्हणजे काय झालं गटाला काय झालं, 4 नंबर तासावर गाडी होती.
पळत नव्हतं ना.
4 नंबर तासावर असली तरी आमचं नाव ऐकलं, म्हणजे जसं डोंगरच्या हरीचं चांगभलं, कुमारी साक्षी बबन सेठ यमगर आणि प्रकाश शेटसुळ, सगळ्यांनी वाटलं बाजीच आहे ह्या गटात, त्याच्यामुळं कुणी गाड्या चुकल्या. 4 नंबर तासावर असून 3 तास तिकडं मोकळीच. आता म्हटलं 4 नंबरवरनं कशी काढायची गाडी, हा ना म्हटलं काय व्हायचं ते उजवीनं आणला गाडी म्हणजे वरट्याक करून गाडीने लावली आणि डावीला नशीब म्हणजे ह्याला सेमीला नशिबानं काय कडच आली.
कडत आली.
आता त्यासनी म्हणलं तुम्ही उजवीनं हाणताय का बाहेरनं डावीनं, तर ती म्हणलं आमचं बाहेरनं काही पळत नाही. मग पकाशेट म्हणलं काय होय असतं उद्या लावू द्या, मग बाहेरनं जाऊ द्या, बाहेरनं आणूया. मग बाहेरनं पळाला अगदी 50 फुटात, 8 नंबर सेमी काढून बघा, 50 फुटाच्या अंतरात गाडी गेली, नाहीतर खालनं छकडा टाकून गाडी पळत होती दोघांची.
नाही, मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट धडा केला पाहिजे आपण पब्लिक. आपण काय म्हणतो माझं पळत नाही, आणि गेलं तर गेलं बाहेर, पण प्रयत्न तर केला पाहिजे एक प्रकारे, त्याशिवाय आपल्याला कळत नाही बाबा आपलं किती पळते. काय विषय काय म्हणता सांगता त्यांच्याविषयी, बैलाविषयी?
<clears throat> बैल काय चांगला आहे, शांत आहे.
बाजी एवढा तुमचं कसं ही मस्त पळते, पण तुमचं बाजी सगळ्यात ध्यान असल्यामुळं ही कुठं तर आंध्रात जाते.
बाजी पहिल्या पहिला असल्यामुळं तो जास्त म्हणजे प्रेम आहे त्याच्यावर जास्त, सगळ्यांचंच आहे लहानपासून मोठ्यापर्यंत.
लाडका.
हे आता आदत मध्ये ह्यानं गाजवलाय काळ आणि दुसऱ्या जरा आजार लावता म्हणजे त्यामुळे आम्ही जास्त काढला नाही.
बाजीवर पाहिल्यावर अडचण आली ना त्याला.
बाजीवर पळायला झालं आणि चांगल्या टॉपच्या पहिल्यात पळाला तो.
बाजीवर पळाला.
आणि चांगलं
मोठ्या बैलात पळायला म्हणजे लय कवळ्या वयात काढला.
कावळ्या वयात मोठ्याभर बाजीभर पळाला, वडकीच्या सुंदर बरोबर पळाला, परत ना आपल्या बेवघाट एक्सप्रेस वजीवर पळाला, बालमाबर 40-40 बालमाबर पळाला, म्हणजे टॉपच्या मैदानात गुरुबर पळाला.
बरोबर पळाला. सगळी टॉपचीच बैल.
टॉपचीच बैल, हलका बैल एक बी नाही याला गावला, त्याच्यामुळे बैल
भरलो.
त्यामुळे भरला मित्रांनो.
भरला याला.
म्हणजे कसं होतं, वासर काळात मग तुम्ही अनुभव आहे, पण तुम्हाला वाटत होतं पहिरं चांगलं चांगलं होत गेलं, तिकडनं फोन आला आणि तुम्ही हो म्हणत गेला, पण वासराचं कुठेतरी दुसऱ्या वय त्याला बसून काढायला लागलं. पण आता दुसऱ्या वयात त्यानं चांगलं पळतोय, आता चौसा दात लावला आता, परंतु रागाच आहे बैल या, मारते.
लय राग, त्या बैलासारखा राग नाही, लय राग.
बाजीला सुद्धा ह्या बैला सगळं राग.
नाही नाही.
आणि दोन्ही पण बैल काय होऊ शेट, काय पब्लिकनं पाहायचं म्हणजे पक्का शेटचं कुठेतरी म्हणजे धडा म्हणायला लागले.
नाही, ती त्यांची जी पारख आहे का नाही तीच म्हणजे वेगळी काय पद्धतीची कसे पारख करून घेते तर बैल. ती मला बोललेलं की चोरडाच्या मैदानात आम्ही कधीच आदत वयात एवढं गुलाल घेतलं, 4-5 गुलाल झालं आमचं टॉपचं, तरी पण आम्ही कधी बाहेरनं नव्हता झोपला. पण त्या दिवशी म्हणलं तुम्ही झोपून बघा 100% पळणार. मी म्हणतो पावती दुसरी घेऊया नसलं तर, पण म्हणलं नाही पळणार ह्यो, आणि पळला आणि त्या दिवशी करून दाखवलं. त्यानंतर झऱ्याला त्या दिवशी झऱ्याला बी आपण काय केलं, 30 नंबर मध्ये आपली गाडी होती म्हणजे, पण काय झालं चाच्यानं गाडी आपलं ही मागितली, आपल्या बबलू चाच्यानं चिठ्ठी मागितली.
चिटी.
बबलू चाच्यानं मागितलं नाही राजा म्हणजे आता ते आपल्या बाजीबरोबर भरपूर वेळा पळा, चाचा आपली गाडी आणतात म्हणून म्हटलं चला चाच्याला दिले 30 मधली चिठ्ठी. आणि आम्हाला परत ना चिठ्ठी काय झालं हे जे 7 नंबर तासावली गावली 35 नंबर मध्ये कडून आणला, म्हणलं तिथं बी कडून आणला ओपनला आदत घेऊन, नाही गट काढला, 2 नंबरला गाडी उतारली.
कट काढला. म्हणजे पण आदत घेऊन आणखी सगळ्यात.
आदत घेऊन आणखी काय ती म्हणजे तिथं हाणायचं कारण एकच होतं की गावचं मैदान आहे, पाकाशेटचा म्हणजे झऱ्याचा असू नाही तर मासुरण्याचा, आमच्यासाठी गावचंच मैदान आहे. त्यामुळे म्हणलं काय वेळ असते होत्या दोन्ही बी झऱ्यातलं आपलं ते आदत होतं, ही दुसरं होतं त्यावेळेला, हाणली ह्याला ओपनला हाणली झऱ्याच्या मैदान.
बरं मला सांगा, वासरू घेतलं त्यावेळेस बारकं होतं जरा, 1 लाख किती किती दिले पैसे?
ह्याला दिलेले 1,01,000 रुपये.
काय वाटत होतं इथलेलं, काय लोकांचं म्हणणं काय होतं, शेटने जास्त पैसे दिले?
नाही नाही असं काय नाही, कारण आपण जी पहिलं आदत वयात आपण बाजीला नुसत्या गट काढण्यावर 9,00,100 दिलेलं
9 लाख 100 बाजीला. हा,
हा बाजीला, त्यामुळे ह्याची किंमत आपण आणि पका शेटनं सांगितलेली 1 लाख म्हणजे त्याला 9 लाख दिले तर गट काढल्यानंतर, आणि ती म्हणलं ही भले गट काढू द्या नाही काढू द्या, ह्यांनी फेरा बघितलेला पका शेटने नुसता, म्हणलं 1 लाख म्हणजे काहीच नाही आपल्याला, चला जाऊ देऊया, पका शेट म्हणतात म्हणलं देऊया, असा विषय.
काय हो, बाजी आल्यापासून काय बदल काय झाला तुमच्यात? एक प्रकारे लोकांची ओळख वगैरे.
हा, ओळखी होते भरपूर. आणि बैला मग माणसात येतोय म्हणजे रोटेशन मध्ये राहतोय.
तुमच्याकडे किती पैसे आहेत बघत नाही माणूस, तुमच्याकडे बैल कुठला आहे?
बैल कुठला आहे बघ.
हा.
हो, महत्वाचा बैल आहे.
या क्षेत्रात येऊन सोनं म्हणजे बैलगाडी क्षेत्रात येऊन सोनं भेटेल नाही भेटेल, पण सोन्यासारखी माणसं भेटतील.
नाही नाही, 100% ह्या गाडी बैलगाडी क्षेत्रात आहे का नाही सोन्यासारखी माणसं. आता मला 3 वर्ष झाली या क्षेत्रात आहे, म्हणजे ह्या क्षेत्रासारखी ओळख आणि ह्या क्षेत्रात जर माणूस असेल तर अख्ख्या महाराष्ट्रात कुठे बी जावा तुम्हाला तिथं म्हणजे माणूस नडणार नाहीच, कुठल्याही कामानं असू द्या. ह्या क्षेत्रात पैशाशी काय मतलब नाही, फक्त ओळख आणि तुमचा व्यवहार आणि तुमचे तुम्ही म्हणजे हे न किती वागताय इमानदारीनं नीतीनं जर वागला तर ह्या गाडी बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला काहीच कमी नाही.
नितीन वागले पाहिजे. फक्त आपण नितीन वागले पाहिजे, बाकीच्यांनी कसं पण वागू द्या, पण आपण नितीन वागले पाहिजे.
आपण नीतीनं वागलं पाहिजे. एकदा शब्द दिला मग ती माणसं भरपूर आहे ती अशी की पायरा करते ती, आईला 2 मैदान ह्यो बैल पळला नाही म्हणल्यावर आता ह्याला द्यायला नको, पुढच्या मैदानात बघूया, काहीतरी सांगणार बैल पाय हे होतोय नाहीतर लंगाडतोय दुसऱ्या मैदानात. नाही, आपला ह्यो शब्द आहे की एकदा बैल दिला भले तो पळू द्या नाही पळू द्या, ह्याच्या एकदा शब्द दिला की दिला.
हे सर्वसामान्याच्या बैलात बाजी भरपूर वेळा पाहिला तुमचा, किंवा हे पण वासरू तुम्ही पाहिजे त्याला दिलंय नको म्हणजे
नाही, दिलंय दिलंय ह्या. आणि आता कसं आहे ह्याला आपल्याला ह्याच्यासाठी अडचणी त्या वाईज पायऱ्यासाठी कसं आहे आता उजेडात नसल्यामुळं गुलालात नसल्यामुळं, पण बघू आता चालली तयारी आता त्याची बी.
असं होतं का कुठं बाजी देतो तुम्हाला हे द्या असं, म्हणजे असं पण म्हणत नाही कधी तुम्ही?
नाही, मी भरपूर वेळा म्हणतोय तुम्हाला बाजी पहिल्यांदा देतो, मला खोंडाला एखादं ही द्या, बैल द्या तुमचा त्यो, नाही तर दुसरं एखादं खोंड असलं तरी द्या, भरपूर वेळा म्हणतोय मी.
हम्म. हम्म.
तरी पण माणूस काय म्हणतोय खोंडाचं बघूया कधीतरी, काय बाजी संघच हाणूया, खोंडाचं बघू कशी संगत कधीतरी.
बाजी संग सांग. म्हणजे आपण म्हणजे काय असं आज अनेक लोक म्हणते की माझ्या खोंडाला दे मग तुला बाजी देतो, पण तुम्ही आधी बाजी घ्या पण आम्हाला द्या असं म्हणजे.
हा.
आणि त्यात खोंड एवढं पळून पण आता सध्याला स्टॉपचा एक प्रकारे आणि ती लागले आता म्हणजे सुर
नाही सुराला लागलाय.
संयम पाहिजेच की, होणार की ते होतंय, त्याला बी काही गरज नाही, परत होणार आहे सगळं व्यवस्थित.
पण आजपर्यंत मला सांगा की बाजीलाच म्हणजे एवढा बाजी टॉपचा बैल आहे.
एक आता मी नाव नाही घेत, बाजी एवढा टॉपला पळतोय काय टॉपला पळतोय आता तो म्हणजे ह्याच्यातच आहे.
हम्म. हम्म.
तरी त्या माणसाला मी आता एक 15 दिवसा पहिलीची बात आहे, 80,000 रुपये द्यायला तयार झालेलो. किती?
80,000.
80,000.
हम्म.
तरी माणसानं आपल्याला बैल नाही दिला.
काय म्हणा?
म्हणला 1 लाख रुपयेच्या 1 लाख रुपये पाहिजे तर पूर्ण बक्षीस घेऊन जाणार असलं तर बोला.
हम्म.
काय म्हणजे अशी अवस्था झाली ही काय मला पटलं नाही, तरी पण मी म्हणलं आईला गावचं मैदान आहे आपण देऊया, पण नाही ती काय म्हणजे ती काय ही नाही, म्हणजे मला मनाला नाही पटले त्या गोष्टी.
हम्म.
म्हणजे एवढा आपण पैसे देऊन सुद्धा आपला 4 नंबरचा बैल असता तर आपण म्हणलं असतं की आईला पैसे देऊया, म्हणजे 2 नंबर 1 नंबर मधला आपला बैल आहे तरी सुद्धा माणूस एवढं पैसे देऊन सुद्धा आपल्याला
तिला गडी करून दाखवतो म्हणजे दाखवतो बाजी.
जिथं आमची म्हणजे म्हणते ती का नाही इज्जतीचा प्रश्न आहे, मालकांचा इज्जतीचा प्रश्न आहे ना, तिथं 100% बाजी 100% तिथं निकाल मतलब घेऊन दाखवणार म्हणजे दाखवणारच.
पण मला आजपर्यंत बाजी दिसला म्हणजे मोठ्या पायऱ्या दिसला नाही पळताना. म्हणजे म्हणजे आता मी बघतोय आपण पण दोन नंबरचं किंवा अंधारातलं पैर करतोय, पण बाजी तरी पण बाजी गाडी ठेवतो, गुलाल करतो 100%.
100%. आता बघा की आपल्याला टॉपचा पायरा जर म्हटलं का नाही तर आता तुम्ही बी बऱ्यापैकी पैर करताय बाजीचं. टॉपचं पैर कुठला टॉपचा पायरा आपण 2 नंबरचीच बैल घेऊन पळतोय काय, तरी पण त्यो टॉपच्या गाडीला सुद्धा घासाघाशी करतोय, टॉपची गाडी मारतोय तो, आणि गुलाल तर 100%च करतोय. म्हणजे असं नाही की सेमीत कुठं बी गाडी उद्या कुठं उगाच 10 नंबरला आणि 5 नंबरला अशी नाही, 1-2 नंबर मध्येच गाडी उतरी होती. क्वार्टर फायनल तरी आजकाल आता क्वार्टर फायनल मेगा फायनल त्याच्यात तरी 100%च आहे.
म्हणजे एक प्रकारे. आणि तो गट जरी नाही कडेने काढला तर सेमी तर 100% कडेने असतो तो. म्हणजे मधनं असा पळायला दिसला नाही मला कधी.
आता त्याचं म्हणजे मी बाजी घेतल्यापासून सगळं डायरी माझ्यापाशी म्हणजे प्रत्येक ह्याच्या वाईज लिहिलेलं आहे म्या, मैदान वाईज. आजपर्यंत बाजीचं 39 गुलाल झाले तर नुसतं फायनलचं, त्याच्यामध्ये त्यानं 19 गुलाल कडनं पळून सेमी पास केलाय.
म्हणजे कडन 19 आहेत.
हा.
आणि एक नंबर किती येते?
आणि एक नंबर आज ते झाले तर दोनच एक नंबर झाले तर.
दोन एक.
मासुरण्यात एक झालाय आणि पारेकरवाडीत एक झालाय.
अजून एक कुठे तरी झालाय एक नंबर वरकुडी मला.
मला हा तिथे एक झालाय 3 नंबर 1 नंबर. आता त्या दिवशी बलवडीत 2 नंबर केला.
बलवडीत तेवढ्या मोठ्या गाड्या टॉपच्या होत्या तरी पण घरचीच गाडी.
आपला गाठ्या घरची घरची गाडीच आहे ती सचिन माळे आपलं घरची अंड्या दोन्ही आपलं पायरा झाला नाही त्या गाडी त्या मैदानासाठी तरी आम्ही पायरा करत होतो चांगला टॉपचा, जवळचं मैदान आहे म्हणून. पायरा न झाल्यामुळं मग म्हणलं हाना घरची काय होई असते उद्या, भरपूर दिवस झाला आम्हाला बी इच्छा होती हाणूया, मग हाणले 2 नंबर केला तिथं.
दोन्ही पण अंधारातली बैल एक प्रकारे म्हणजे दोन्ही एक नंबरातली ती पण एक अंधारात किंवा जास्त मोठ्या पायरात पळत नाही ती म्हणून अंधारात येते.
हा.
पण ह्या दोन्ही पण बैलांचं शेट म्हणजे कधी कोणाला मारतील सांगता येत नाही.
नाही नाही नाही, ही गाडी जर अजून आम्ही आता पळवणार आहे गाडी माघारी, ही जर गाडी ही गाडीचा असं आहे की गाठ्या खालनं चांगली गाडी काढून देतो आणि बाजी मोर्चा निकालाचा बादशाह आहे.
आजपर्यंत बाजी खालनच फक्त कमी पळत होता असं म्हणायचं, खाली दोन उड्या, पण आता खालनच शेवटपर्यंत.
म्हणजे आता ती रोहन वाटेगाव आपलं सुट्टी मेकर आणि वैभव विटेकर हे दोघं बी मला त्या दिवशी आता अमरापूरच्या मैदानात भेटलं. मला म्हटलं शेट काय झालंय बाजी आता खालनं सुद्धा गाडी तेवढीच काढून घेऊन चाललाय. त्याला म्हटलं आता आम्ही काय त्याच्या इच्छेत त्याच्या त्याच्या हिशोबाने पळतोय.
त्याला काय लागलं आणि पुढच्या रानाला तो तोंड धावतोय मी धावतोय.
धावतोय 100%, भले काय बी असू द्या, म्हणजे पुढच्या रानात भले तुमचा किती मोठा म्हणजे कसलाही बैल असू द्या टॉपचा, 100% त्याला तोंड धावणार का तर धावणार, ही 101% आहे. तुम्ही कुठलं मैदान बघा.
मित्रांनो वासरा जर ह्या वासराचं बघितलं किंवा ही मला ह्याच्यात मला म्हणजे झऱ्याचा पाखऱ्या किंवा आता आबा बशी आहे, आबा बशी पाखरे आहे किंवा चेंडू आहे, ह्या जातीतला बैल वाटतोय.
हा, त्या जातीतला झऱ्याचा पाखरे आहे, परत ना विट्याचा चेंडू, ह्या जातीतला बैल मोठा नाही लय, बैल मोठा नाही पण झिटलंय याला.
महत्वाची झीट पाहिजे. चला मित्रांनो, आणि घरची गाडी मला वाटते राहील तुमची, परंतु कुठं उंचीचं म्हणजे लयच कमी जास्त होते. तर चांगला बैल आहे किंवा आणि चांगलं जर पैर गेलं तर 100% बाजीपेक्षा जास्त नाव करेल असं म्हणतोय मी. बाजी तुमच्यासाठी देव आहे, परंतु ह्यो बाजीपेक्षा उजवा निघाला असं मला वाटतं.
पण कसं आहे, बाजीची ओढ ह्याच्याबरोबर नाही करू शकत. तो माझ्यासाठी देव आलाय. काय आहे माझ्यासाठी म्हणजे 3 वर्षात तेव्हा आल्यापासनं की मी काय करतोय आणि मला कुठं जाईल तिथं म्हणजे अपयश नाहीच. काय त्यामुळे तो माझ्यासाठी देवच आहे, त्याची बराबरी नाही हो करू शकत. पण पळण्याच्या बाबतीत आता कसं आहे, हे म्हणते ते झीट ह्याला जास्त आहे. आता मी काय इथं नसतो, काय झीट जास्त आहे. आता बघूया, एकदाची घरचीच गाडी आणायची ह्या महिन्यात, तेव्हा कळल कोणाकोणाला म्हणजे काय आहे नाहीतर काय. पण मला जी ती हीच म्हणते ती की ह्याला बाजीभर पळाला एकदा गुलालात गेला म्हणजे ह्याला पायऱ्या सोपं पडेल. काय
म्हणजे आता ही पण क्वार्टर फायनल राहते म्हणायचं.
क्वार्टर फायनलला राहतंय, ही क्वार्टर फायनलला राहतंय. आदत वयात चांगलं पळलं या. आता कसं आहे, याचा बॅड लक मध्ये म्हणजे दात लवकर चांगल्या बायला पळल्यामुळे ते लावला आणि आजारी पडला व्हायच परत ना 3-4 महिने रेस्टवर होता बैल. आता गट बीट जाईल ह्या मैदानात, गट काढतंय, सेमीला 2 नंबर 3 नंबरला गाडी उतरत्या.
काय पायऱ्यासाठी भरपूर अडचण मध्ये बाजी सुद्धा बाजीचा बॅड पॅच होता एक प्रकारे, एक 2-4 मैदान. अनेक लोकांना वाटलं की यायला बाजी संपला, पण बाजी काय आहे ती करून धावतोय बाजी.
बाजी ज्यावेळेस असं ईर्ष्याचं मैदान असते ना, त्यावेळेस बैल घडवतोच काय तर 100%. आटीतटीत जरी मागं गाडी टांग्यानं पळत असली तर मोहर निकालात आणून चिटकवतोच.
धन्यवाद मित्रांनो.